नाही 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 नाही, बोला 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 बोला. काय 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 महत्वाच्या विषयावर हात घातलाय तुम्ही, महत्वाच्या विषयावर हात घातलाय तुम्ही. काय बोला, 2 दिवसावर म्हणजे काय?
अरे 2 दिवसावर
गेम पलटी होती का?
हे वादच नाही ना.
कस काय, कस काय?
ते का सांगायला होतं काय?
कस काय काय?
अहो राहू द्या, पुढं पुढचं.
अरे नाही का?
वजीर साहेबला आता सांगितले की ते अजून
पाणी आहे का हो तुमच्या गावाला? पाणी आहे का काका? पाणी पिण्यासाठी किंवा शेतीसाठी?
आणि तिकडनं आलं आणि त्यांनी नीट अक्कलकोटला घेऊन गेले. बोरामणीला पाणी दिलं नाही ते.
14 गावाचं पाणी
देतो म्हणले, दिले नाहीत. उजनी कॅनाल आज 3 महिने झाले चालू आहे. डायरेक्ट अक्कलकोट शहर पाणी पुरवठा धरणाला चालू आहे. कुरनूर धरणाला पाणी तर शेतकऱ्यासाठी आलेलं नाही.
समधी कवा यायला आली तिला मोदी सरकारला, ते समजा इलेक्शन आलं, ते लोकसभाचं इलेक्शन आल्यावर, राज्यसभाच्या इलेक्शनला पडल्यावर आता आठवण यायला आली.
आता तुम्ही आता काय म्हणलं, पुढल्या वेळी बघू म्हणलं, आता यावेळेस?
यावेळेस काँग्रेसवाली, त्याला काय वाद आहे काय?
हा?
अरे सत्ता बदल करायचा, लोकमतावर चाललेलं सरकार आहे. या लोकांनी शेतकऱ्याला सोडून बाहेर पैसे वाटल्यावर कुठं मत मिळते साहेब?
कुठं बाहेर? Bhonga news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करण्या अगोदर मी असं आवाहन करतो की Bhonga news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण आलेलो आहोत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील बोरामणी या गावात. बोरामणी हा गाव जे आहे सोलापूर आणि हैदराबाद या महामार्गावर वसलेला गाव आहे आणि जगाच्या पातळीवर देखील या गावाचं नाव आलं होतं, कारण बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील इथं होणार होतं, परंतु आजपर्यंत झालेलं नाहीये. परंतु आज अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातल्या परिस्थितीनुसार आपण त्यांचा अभ्यास करूया, या बोरामणी गावातल्या ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेऊया, त्यांचं मत मतांतरे काय आहे ते जाणून घेऊया. तर आपल्या सोबत आहेत बोरामणी गावातले ग्रामस्थ. काय नाव काका?
ज्ञानोबा नारायण केत.
किती वर्षापासून राहतो काय?
हे नाही, मी बोरामणीचाच रहिवासी आहे.
म्हणजे पूर्ण आयुष्य इथंच?
हे मग अरे वादच नाही.
काय बोरामणी गावाचं म्हणजे विमानतळ झालं होणार होतं, काय झालं?
त्या 15-20 वर्ष झाले त्याला उभा केले. शिंदे साहेबांनी मंजूर करून आणले, सत्ता बदलली आणि सत्ता बदल झाल्यानंतर काय झालं, रामधना काम जसे ते ठप्प आहे, पुढची काही प्रगती नाही. मग आता मोदी साहेबांच्या मनात काय चालू करायचं का नाही ते काय बाहेरून शब्द आलेला नाही. दुसरं जर शेतकऱ्याच्या बाबतीतलं जर बोललं, मोदी साहेब परवाच्या भाषणामध्ये आलं की बाबा कांद्याचा विषय काढले, आजपर्यंत आलं नव्हते. लोकसभेत फटका बसला म्हणताना विधानसभेत आत्ता त्यांनी बोलालेत की आम्ही कांद्याचं मार्केट म्हणजे एक्सपोर्ट चालू ठेवू,
निर्यात निर्यात
हा निर्यात चालू ठेवू असं आत्ता ते शब्द बाहेर यायला आहे. मग आता ते आल्यानंतर बदल्यानंतर पुढल्या वेळी बीजेपीला मत द्यायला हरकत नाही, पण यावेळी सत्ता बदल करावं लागतंय.
कशासाठी बोलावं तर आता मतदान आल्यामुळं, इलेक्शन आल्यामुळं आता शेतकऱ्याला निर्यात चालू ठेवू, <clears throat> पगार वाढवून देऊ. आता आठवण समधी कवा यायला आली तिला मोदी सरकारला, ते समजा इलेक्शन आलं, ते लोकसभाचं इलेक्शन आल्यावर, राज्यसभाच्या इलेक्शनला पडल्यावर आता आठवण यायला आली समधी.
आता तुम्ही आता काय म्हणलं, पुढल्या वेळेस बघू म्हणलं, आता यावेळेस?
ह्यावेळेस काँग्रेसवाली, त्याला काय वाद आहे काय?
हा?
अरे सत्ता बदल करायचा, लोकमतावर चाललेलं सरकार आहे. या लोकांनी शेतकऱ्याला सोडून बाहेर पैसे वाटल्यावर कुठं मत मिळते साहेब?
कुठं बाहेर पैसे वाटले?
मग काय केलं? लाडकी बहीण त्यांनी जे बाहेर काढले, कुठले पैसे दिले? महाराष्ट्रावरती अफाट प्रचंड कर्ज काढून त्यांनी वाटप केले. ह्या गोष्टी बाहेर लोकांमध्ये बोलायला गेले की फार विषय अवघड आहे, वादावादी लागते. शिकलेल्या माणसालाच कळतं की बाबा वरती अकाउंटमध्ये का चाललंय, बाहेर लोकांना कळत नाही. हे उगा लाडकी बहीण लाडकी बहीण, लोकांच्या डोळ्यात माती घालून खुर्ची बळकावाचा धंदा आहे, दुसरा काय?
तो आता लाडकी बहीण का क्या बोल रहे हैं?
लाडकी बहन का जो बोल रहे हैं ना, डोळे माटी दाल कर रहे हैं ना, लाडकी बहन को पैसे कहाँ से दे रहे? तेल का पाकिट 90 रुपए था, डायरेक्ट 150 रुपए में हो गया. और स्टाम्प था 100 रुपए में, 500 रुपए कर दिए. किसके पैसे? हमारे पैसे हमारे घर में दे रहे हैं. दूसरे उनके खुद के तिजोरी को धक्का नहीं ना, उनके पास के पैसे नहीं, पूरा जनता के पैसे लूट के जनता को दे रहे, दूसरा कुछ भी नहीं. भाजपा वाले का काम क्या है मालूम है क्या? सिर्फ झूठे जुमले हैं उनके, एक पर एक झूठा, झूठा पर झूठ, तारीख देने का, झूठा बोलने का, इतना दूसरा.
15 लाख रुपयाचं एक आश्वासन होतं जुनं 2014 मध्ये, 15 लाख रुपये आले का?
हे, 10 रुपयाने ते नाही कुठले ते आम्ही इन्कम टॅक्स भरता म्हणून उलट आम्ही ते पंतप्रधान निधीचे, किसान निधीचे 2000 द्यायचे, उलट 12,000 वसूल करून घेऊन गेले दिलेले पैसे. आणि त्यांनी कुठले दिले 15 लाख? अरे वाईट विषय ते.
बरं, आता ह्या विधानसभा मतदारसंघात जे आहे, तुमचं तुमचं गाव जे आहे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात, कोण कोण थांबले ते तर सांगा.
हो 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 काय नाही, ते म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब आहेत.
पक्ष?
काँग्रेस आणि बीजेपी वाले आहेत.
मग आता या गावातलं काय कौल?
ते गावातलं कौल काय अजून स्वच्छ स्पष्ट बोलता येत नाही, कारण इलेक्शन कसं कसं जवळ येईल तसं खरा कौल 2 दिवसावर मग कळत.
म्हणजे 2 दिवसावर म्हणजे खरा कौल म्हणजे कसं काय?
नाही होत ते, जाऊ द्या आम्हाला.
अरे बोला काका, बोला बोला बोला. नाही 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 नाही, बोला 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 काका. काका, महत्वाच्या विषयावर हात घातलाय तुम्ही, महत्वाच्या विषयावर हात घातलाय तुम्ही. काय बोला, 2 दिवसावर म्हणजे काय?
अरे 2 दिवसावर
गेम पलटी होती का?
हे वादच नाही ना ते.
कस काय, कस काय?
ते का सांगायला होतं काय?
कस काय काय?
अहो, राहू द्या, पुढं पुढचं बोला.
अरे नाही काका, लाजू नका. म्हणून you know यांनी सुरुवात केली तर तुम्ही जरा सांगा, हे 2 दिवसात गेम पलटी होती मग काय?
2 दिवसात पलटी म्हणजे आता सध्याला इथं बोरामणीमध्ये सध्याला काँग्रेसची हवा चांगली आहे आणि भाजपवाले आश्वासन दिल्यात कल्याण शेट्टी आमच्या विठ्ठल रुक्मीच्या देवळावर एक वर्ष झालं निधी दिले म्हणून पत्रे गाठल्यात सामान्य लोक मिळून, त्याचे आतापर्यंत बिल निघालं नाही, काय नाही. हे मराठा समाज आहे, मी मुस्लिम आहे, मला पण माहित आहे. तिथं संधे खोटे नाटे त्यांचे बोलणं आहे. काही एक रुपया कुठं दिलं नाही आतापर्यंत, कुठलं काय खर्च केलं नाही. ही फक्त आश्वासन आहे.
मराठा समाज म्हणलं काय मराठा समाज?
बरं, बंद करा.
नाही काका, तुम्ही लाजू नका, तुम्ही असे एवढं हा.
अहो, मी लाजायला मी बाई नाही. खा मी रागाला
मग घाबरायला घाबरायला का?
बाई मीडिया मध्ये दाखल दिली, बाई नाही म्हणल्यावर.
हा, घाबरायला का?
हे घाबरायचं सवालच नाही हो.
2 दिवसात कसं काय चेंज होतील? काय तुमचा अंदाज?
असू दे, तुझं त्यांना बाकीच्यांना विचार आहे काय त्यांच्या लोक.
अजून कोण आहे? काका, काका, तुम्ही थोडं सांगा.
गुरुजीला बोलायला लावा.
हो, कोण बोलला? इकडे या, या इकडे समोर या जरा.
हा, गुरुजीला
या इकडे या गुरुजी, या या.
विचार. हवा काय आहे, सांगते ते हवा.
हा, काय म्हणलं?
मला विचार नका, मी पाहुणा आहे मेत्रे साहेबांचा, त्यामुळे मला विचार नका. काँग्रेस येत आहे.
हा, तुम्ही सांगा.
भाजप सरकार शेतकऱ्याची माती करायचं ठरवलंय. सोयाबीनला भाव नाही, खताला औषधाला 18% जीएसटी घ्यायला लागलाय. सगळ्या फसव्या गोष्टी.
नाही, आता ह्यांनी काय म्हटले तर 2 दिवसात गेम पलटी होईल, 2 दिवसानंतर म्हणजे.
लोकांचं मन परिवर्तन व्हायलंय, काँग्रेसच्या बाजूला जाणार सगळे.
नाही नाही, 2 दिवसानंतर असं चेंज होईल म्हणले, काय चेंज होईल 2 दिवस? कस काय काय?
काय चेंज होतं, हे काँग्रेसच आहे वातावरण सध्या.
काँग्रेसच वातावरण. या गावातली लोकसंख्या किती आहे, काय काय माहित आहे का? गावातले किती लोक आहेत काय?
11-12 हजार आहे.
17,000 लोक.
17,000 लोक.
17.
7,200 मतदान आहे, 17,000 लोकसंख्या आहे. 7,200 मतदान आहे बोरामणीचं, 17,000 लोकसंख्या आहे. एवढं मोठं गाव आहे. बोरामणी मतदारसंघ मध्ये समध्यात मोठं गाव.
मग आता गेल्या वेळेस जे आहे तुमचा कौल कुणाला होता हो?
मागच्या वेळी काँग्रेसला होता.
मागच्या वेळेस पण?
हा, लोकसभेला.
लोकसभेचं नाही, मी मागच्या विधानसभेत.
मागच्याला कल्याण जिल्हा टाकलाय आम्ही मत.
हा, का?
अहो, का म्हणजे त्यावेळी थोडी चांगले आश्वासनं दिले, पूर्तता करतील म्हणून दिला. त्यावेळेला पूर्तता झाली नाही.
झाली नाही?
झालीच नाही, त्याला काय वाद आहे काय?
काय काय उतरतात?
काय वजीर साहेबला आता सांगितले की ते अजून
पाणी आहे का हो? तुमच्या गावाला पाणी आहे का काका, पाणी पिण्यासाठी किंवा शेतीसाठी?
आणि तिकडनं आलं आणि त्यांनी नीट अक्कलकोटला घेऊन गेले. मग बोरामणीला पाणी दिलं नाही ते.
14 गावाचं पाणी?
देतो म्हणले, दिले नाहीत. उजनी कॅनाला आज 3 महिने झाले चालू आहे. डायरेक्ट अक्कलकोट शहर पाणी पुरवठा धरणाला चालू आहे. कुरनूर धरणाला पाणी तर शेतकऱ्यासाठी आलेलं नाही.
बरं, या गावात कोणत्या कोणत्या समाजाची लोकसंख्या जास्त आहे?
मराठा, मुस्लिम, लिंगायत सगळे 18 पगड जात, सगळे सर्व धर्माचे लोक आहेत हो.
बर, मग आता मराठा समाजाचं काय काय वाटतंय, आरक्षण फटका बसेल?
नाही, नाही, आरक्षणाचे अजून ते जरांगेची ऑर्डर यायची. जरांगे ऑर्डर आल्यानंतर मग पुढे काय होईल ते होईल. तोपर्यंत गाडी तहकूब मध्ये आहे.
हा, म्हणजे जरांगेचा ऑर्डर आहे, येईल का तुम्हाला जरांगेचा ऑर्डर?
अरे येणारच, वादच नाही ना.
येणार 100%.
मग जरांगे जे ज्यांना ज्यांना सांगतील त्यांना.
अहो सांगतील त्यांना का ते ऑर्डर येईल त्याप्रमाणे चालणारच आणि ते का
अरे जरांग्याचं आव्हान आहे म्हणून सांगा की खुल्ला भाजपला पाडायचं म्हणून समधीकडे तिने या वेळेला चुपडा साफ करायचं म्हणून असं सांगायला लागले ना.
काय म्हणता होतो?
बोला त्याच्यावर.
नाही, अहो बोलायचं काय, सगळ्यांना माहिती आहे ना.
बरं, मी काय म्हणतोय, राज्यात तुम्हाला मुख्यमंत्री पद आता कोण दिसावं तुम्हाला वाटतं, काय वाटतं मुख्यमंत्री?
त्याबद्दल आम्ही काय बोलू, ज्याचं काय आता ते शरद पवार साहेबांनी सांगितले की ज्याचे आमदार जास्ती त्यांचा मुख्यमंत्री. इकडे तेच आहे.
आणि फडणवीस बसतील मुख्यमंत्री?
त्याबद्दल आता आम्ही काय बोल, लोकमत पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकमताबद्दल आम्ही काय बोलायचो हो?
नाही, तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदे शिंदे होतील का कोण होतील?
ये एक चिवचिव करून कुठं चालतंय काय देव, सगळं लोकमतावर असतं ते.
उद्धव ठाकरे होतील? आता लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस ना एक एक मुद्दा गाजला होता, चिमणी, सिद्धेश्वर साखर कारखान्यात चिमणी, यावेळेस पण काय?
नाही, आता ते मतदारसंघ तिकडं तिकडं होते. काय ते विजय, नाही नाही, विजय देशमुख आणि
दक्षिण मध्ये ते विजय देशमुख नाही, जे सुभाष देशमुख आणि नाही अमर पाटील आणि काडादे अशी तिकडे ते दक्षिण मध्ये ते इकडलं भाग वेगळा आहे ते कारखान्याचं.
विजय देशमुख दोघांनी पाडून शेतकऱ्याला खड्ड्यात घातले त्यांनी. आणि दुसरं काय, काढा नवीन नवीन चिमणी बांधले, नवीन टॅक्स घेतले, फी सगळ्याकडनं वसूल करून चालू आलेल्या ऊसातून, तिथं काय वादच नाही.
बरं, इथं विमानतळाचं विमानतळाचं काय काम काम काय
नाही, आता चालू करतील का ना?
रखडले कोण अजून पत्र केंद्राची निधी किती आहे का सांगा जरा.
नाही, ते मला काय त्याबद्दल कल्पना नाही. आलेलं गेलेलं.
काका इकडे तुम्ही जरा इकडे इकडे या, इकडे खाली या, खाली या, खाली या, खाली या. हा, रंगत आली, मैफिल रंगली आता, या. हा, मैफिल या जरा मैफिल मध्ये या. हा, काय काय वाटतं, कोण होईल?
काय वाटायचं आम्हाला एकच वाटतं, आमचा नेता शरद पवार जिंदाबाद, जिंदाबाद.
शरद पवार का हो एवढं प्रेम शरद पवार?
आमचं लहानपणापासून एवढं असल्यापासून त्यांच्यावर प्रेम आहे. त्यांनी ज्या वेळेला नवीन पक्ष काढले त्यावेळेला त्यांनी, आणि शेतकऱ्यासाठी तोच धडपडणार एकच नेता आहे महाराष्ट्रात आता. ते फडणीस फिडणीस काय नाही, बायाला द्यायला पैसे, बायाला दिल्यावर शेतकऱ्याचं सुधारणा होणार आहे.
मग शेतकऱ्याला लाडका म्हणजे लाडकी बहीण जसं आहे तसं लाडका शेतकरी.
कुठल्या लाडके शेतकरी काय बी नाही, शेतकऱ्याला काय पण नाही.
काय पण नाही.
आता इथून त्यांनी नवीन ते काय काढले, ते देतो, हे देतो, ते देतो, असं देतो, ते देतो म्हणाल, ते देतील तेव्हा देतील, का कोण येईल ते देईल.
बरं, आता अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात भाजपचे सचिन कल्याण शेट्टी, काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे हे थांबले. कसं करायचं?
आता ते कसं आहे, लोक ज्या त्या गावावर अवलंबून आहे. कुठं त्या समाजला प्रेम देणार ते, कोणतं सिद्धाराम म्हेत्रेला देणारी बी आहेत. असं काय आताच सांगता येत नाही, त्याचं भेळमिसळ आहे नाही. आता कुठं लिंगायत संगत जास्त आहे, कुठं मुस्लिम समाज जास्त आहे, कुठं मराठा जास्त आहे. ते ज्या त्याचा ज्या आवडीच्या नेताप्रमाणे देते. ते ठरलेलं आहे, ज्याचा आवडता नेता आहे, ज्याचा आवडता पक्ष आहे, त्यांनी त्या पक्षाला जे तुम्ही किती बी सांगा, बदल होत नाही त्यात. हं. आणि आता तसं म्हणलं तर हे सरकारच बदललं पाहिजे आम्ही ह्या म्हणतात.
कोणतं सरकार?
हं?
हो, जरा इकडे या तुम्ही. हो, इकडे या, इकडे या. तुम्ही फोनवर बोलताय, इकडे या.
<laughs> हा, ते बदललं पाहिजे, पण आता परमेश्वर काय करेल, जनता काय करेल, जनतेवर अवलंबून आहे ते. हम्म.
अक्कलकोटमध्ये काय बदल होईल?
तिथलं आता तिथले काय सांगता येत नाही आम्हाला. तिथलं तो आम्ही इथे बोरामणी, ते अक्कलकोट, तिकडे लोकांचं काय मत आहे काय नाही मी सांगेन नाही. ज्या त्या जातीवरून प्रेमावर असं होणार आहे. दोघांचे बी आहे. आता कोण काय
काकांनी आताच काही वेळापूर्वी सांगितलं होतं की आता ते काका कुठे गेले गेले त्याने सांगितले की आता सध्या जी हवा आहे ती 2 दिवसा म्हणजे लास्टच्या 2 दिवसात बदल होईल म्हटले होते, तर काय?
सांगता येत नाही. नाही, तसं काय सांगता येत नाही. जनता कोणीकडे फिरेल ते सांगताय, पुढचं सांगता येत नाही. आपलं स्वतःच सांगितलं पाहिजे.
तर आपल्यासोबत होते बोरामणी गावातील ग्रामस्थ. अतिशय छान प्रतिक्रिया दिलेली आहे. मी अजून एकदा आवाहन करतो की Bhonga news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इरफान शेख, सोलापूर.